बारामती तालुक्यातील गडदडवाडी या छोट्याशा गावातील तीन विद्यार्थ्यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये चांगलं यश संपादन केले आणि त्यांची महसूल सहाय्यक पदावर निवड झालेली आहे. हे तिन्ही विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, बारामती तालुक्यातील एक छोटंसं गाव म्हणून ओळखलं जातं गडदडवाडी आणि त्या गावातून तुम्ही चांगलं यश संपादन केले. तिघांचं देखील मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो आमच्या न्यूज चॅनलमध्ये. काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
प्रथमतः माझं नाव रोहित शांताबाई आबास वेळे. आमची एम पी एस सीमधून घेण्यात आलेल्या एक्झाममध्ये मंत्रालय सहाय्यक सहाय्यक म्हणून आम एक निवड झाली. आम्ही तिघेही सोबतच अभ्यास केला. एकच सांगणं आहे की आम्ही जिद्द आणि चिकाटी सोडली नाही आणि तिघही सोबतीने अभ्यास चालू ठेवला.
खरंच असं म्हटलं जातं की एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण व्हायचं म्हणजे फार दिव्य काम असतं आणि मग तुम्ही जे ही परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, किती अभ्यास केला होता?
अभ्यासात तसं आम्ही कंटिन्यू हॉस्टेलवरच राहायचो, त्यामुळे अभ्यासाला आम्हाला जास्त पुरेपूर वेळ यायचा. आम्ही स सणासुदीला पण घरी जात नव्हतो, ला लायब्ररीमध्येच तिथेच थांबायचो आणि आम्हाला डबे वगैरे घरचे तिथेच पाठवून द्यायचे.
गडदडवाडीसारखं छोटं गाव आहे आणि या छोट्या गावातील आत्ता जे तुमच्या पाठीमागचे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही फक्त कष्ट करत राहा. एक मार्गदर्शन म्हणून आम्ही सो आहोत, सोबत आहोतच. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आणखी जे विद्यार्थी आहेत ज्यांनी एम पी एस सी परीक्षा पास केली, काय सांगाल, नाव काय तुमचं आणि किती दिवस अभ्यास करत होता तुम्ही?
माझं नाव सुधीर सिंधुताई काकासो गलांडे. तर मी जवळजवळ दोन हजार एकवीसपासून या क्षेत्रामध्ये, माझं याच्या अगोदर इंजिनिअरिंग झालं आहे मेकॅनिकल, पण ते सोडून मी परत ह्या क्षेत्रामध्ये वळालो आणि इथे दोन हजार एकवीसपासून करतो आहे पुढे तयारी.
दोन हजार एकवीसपासून तयारी करताय, आत्ता तुम्ही पास झालेला आहे, काय भावना आहेत?
खूप चांगलं वाटतं आहे आणि जे कष्ट केलं त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं आहे.
नाव काय तुमचं?
सुधीर काकासो गलांडे.
आणखी तिसरे विद्यार्थी देखील आहेत जे परीक्षार्थी आहेत ज्यांनी एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण केली. काय सांगाल, कुठल्या पदावर तुमची आता नियुक्ती होणार आहे?
मी आता महसूल सहाय्यक या पदावर नियुक्ती होणार आहे.
गावातील तीन विद्यार्थ्यांनी चांगले यश मिळवले. एकाच परीक्षेमध्ये गावातील तीन विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. गावासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. गावाकर गावातील लोकांच्या काय भावना आहेत?
गावातील लोकांना फार आनंद झाला आहे. भरपूर पंचक्रोशीतून आमचे म्हणजे सत्कार होत आहेत, आनंद होत आहेत प्रत्येक कुटुंबाला गावातील असं.
खरं तर आता एक तुम्ही चांगल्या पदावर जाणार आहे, अशा पदावर जाणार आहे की तुम्हाला गावाचं देखील चांगलं काम करता येणार आहे, गावातल्या लोकांना देखील मदत करता येणार आहे. काय पुढच्या योजना आहे, गावातील जे विद्यार्थी आहेत आत्ता परीक्षार्थी असतील त्यांना काय सांगाल तुम्ही?
गावातील विद्यार्थ्यांना सांगणं एकच आहे की कष्ट संयम ठेवा, यश आपोआप भेटेल आणि आमचं मार्ग मार्ग मार्गदर्शन तुम्हाला राहील कायमस्वरूपी.
खरं तर जसं महसूल विभागामध्ये या तीन विद्यार्थ्यांची परीक्षा उत्तीर्ण झाली, त्यांनी तीन विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं, त्याच पद्धतीनं पोलीस खात्यात सुद्धा एक यश संपादन करणारा विद्यार्थी आपल्याबरोबर एक परीक्षार्थी आहे. काय सांगाल, तुमची देखील पी एस आय म्हणून नियुक्ती झालेली आहे किंवा पी एस आय पदावर तुमची निवड झालेली आहे, तुम्ही सुद्धा आता ट्रेनिंगला जाणार आहेत, या तिघांना काय सांगाल?
खरं तर प्रथमतः मी ओळख करून देतो. माझं नाव युवराज रंजना बाळासाहेब गडदरे.
अ, कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर माझे अ, आ- म्हणजे आईवडील निरक्षर, काहीच शिकलेले नाहीत. अ, अ, म्हणजे आता आमचं वडील म्हणजे मेंढपाळ कुटुंब, श शेती थोडीफार, त्यामुळं घरची कौटुंबिक परिस्थिती ठीकठाक होती थोडी. अ, एक ग्रॅज्यु बारावी झाल्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी पुणे विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर तिथं तिथलं वातावरण बघितलं आणि नंतर स्पर्धा परीक्षा अभ्यासाला सुरुवात केली. दोन हजार सतरापासून मी तयारी करत होतो. दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस अशा सलग मी एम पी एस सीची प्रिलिम पास होत होतो, पण मेन्स उत्तीर्ण होत होतो. अशा एकूण दहा मेन्स मी एम पी एस सीच्या दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर दोन हजार बावीसची पी एस आयची ॲड होती, त्या ॲडमधून प्रिलिम्स, मेन्स, त्यानंतर ग्राउंड आणि इंटरव्ह्यू हे सगळं टप्पे असतात पी पी एस आयसाठी, ते सर्व टप्पे पास होत गेलो आणि दोन हजार चोवीस साली माझा रिझल्ट आला आणि त्यामधून पी एस आयपदी माझी निवड झाली.
खरं तर गडदरवाडीसारखं छोटंसं गाव आणि मेंढपाळांचं गाव, खरं तर शिक्षणापासून या भागातील लोक फारच दूर असतात, मात्र तरी देखील या विद्यार्थ्यांनी संपादित केलं यश हे वाखाणण्याजोगं आहे. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, निरा.